नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचंच Bol Bindhas यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तर मी आपल्याला सांगू इच्छिते की तुम्ही म्हणत असणार की अरे, हिचं चॅनल तर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओचा आहे, तर ही व्लॉग का बनवते आहे? तर let me clear की असं काही नाही आहे की मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजच बनवते, कारण हा जो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे किंवा करते आहे तर हा सुद्धा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजच आहे. कारण मी एक लॉचं शिक्षण घेते आणि लॉच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण असणार आहे, कारण यामध्ये मी बेसिक गोष्टी ज्या मूट कोर्टशी रिलेटेड आहेत तर त्या सर्व गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून कंडक्ट करणार आहे. सो जे कोणी विद्यार्थी असतील ज्यांना moot court काय आहे किंवा मूट कोर्टची फाईल कशी रेडी केली जाते किंवा केस स्टडी कसा केला जातो, या सर्व गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय माहिती मिळाली हे सर्व मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपला हा आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही आहे माझी मूट कोर्टची आम्हाला दिलेली एक केस. तर ही केस पूर्णपणे काल्पनिक आहे, कारण या केसची रिअल लाईफच्या केसेसशी काही घेणं देणं नाही आहे. तर ही पूर्ण एक केस आहे, याचं मराठी देखील ट्रान्सलेट दिलेलं आहे, ज्याला मी हायलाईट करून ठेवलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला कोणतीही केस जर मिळत असेल तर त्याला चार नाही तर दहा वेळेस तुम्ही पूर्णपणे एकदा व्यवस्थित रीड करून घ्या, कारण तुम्ही जोपर्यंत त्या केसला नीट रीड करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्या केसचे फॅक्ट्स काय आहे हे कळणार नाही. तर तुम्ही ती केस आधी सर्वात आधी नीट रीड करा. त्यानंतरून तुम्हाला तुमच्या केसच्या पुढे काही पी डब्ल्यू दिलेले असतील की हे P W P W means की त्या ठिकाणी त्या केसच्या रिगार्डिंग कोणते कोणते लोक, व्यक्ती, पोलीस अधिकारी कनेक्टेड आहेत, इन्व्हॉल्व आहेत, तर हे पी डब्ल्यू ते मेन्शन केलेले असतात. सो ते केसमध्ये किंवा केसची फाईल बनवताना आपल्याला त्या व्यक्तींचा समावेश करणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. त्यानंतरून पुढे काही एक्झिबिट्स दिलेले आहेत. एक्झिबिट्स मीन्स की तुम्हाला तुमच्या फाईलमध्ये ते एक्झिबिटच्या अकॉर्डिंग ती फाईल रेडी करणं मॅन्डेटरी आहे.
एक्झिबिट्स मीन्स की आम्हाला एक एक्झिबिट फर्स्ट आहे की आम्हाला स्टेशन डायरीची एंट्री करायची आहे. स्टेशन डायरी एंट्री मीन्स की नेमकं प्रकरण काय आहे आणि जेव्हा प्रकरण कळतं आहे पोलीस स्टेशनला तर त्याची नोंद केली जाते. तर त्या एक्झिबिटच्या अकॉर्डिंग आपल्याला ते ती स्टेशन डायरीची नोंद आपल्या फाईलमध्ये करायची असते. त्यानंतर प्री रेड पंचनामा. आता आमच्या केसमध्ये आम्हाला प्री रेड पंचनामा दिलेला आहे. प्री रेड पंचनामा मीन्स की आम्हाला आमच्या केसमध्ये असं दिलेलं आहे की ए पी आय आहेत की त्यांनी एका ठिकाणी छापा टाकलेला आहे, तर त्यांनी काही उठून लगेच ते छापा टाकायला गेलेले नाही, तर त्याला काही लीगल प्रोसेस असते, तर त्या प्रोसेसच्या अकॉर्डिंगच छापा टाकला जातो. त्या प्रोसेसच्या आधी एक प्रिपरेशन केली जाते, एक आखणी केली जाते आणि त्याच्यानुसारच छापा टाकला जातो. तर त्याच्या त्याला प्री रेड पंचनामा असं म्हटलं जातं. तर ते प्री रेडचं पंचनामाचं डॉक्युमेंट आपल्याला आपल्या फाईलमध्ये जोडणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर complaint F I R. Complaint F I R फिर्याद मीन्स ज्याला कोणालाही खबर मिळते आहे आणि जो पोलीस स्टेशनला ती फिर्याद देतो तर ते एक डॉक्युमेंट आपल्याला जोडायचं असतं. त्यानंतर same printed F I R आपल्याला जोडायची आहे. त्यानंतर letter of prior permission of D Y S P. तर आमच्या केसमध्ये छापा टाकण्याचं प्रकरण आहे, तर छापा टाकण्याच्या अगोदर काही लीगल परमिशन्स या इम्पॉर्टंट असतात. सो त्या अकॉर्डिंगच परमिशन मिळाल्यानंतर आपण छापा टाकू शकतो वगैरे. सो ते आम्हाला डॉक्युमेंट जोडायचं आहे. तर हेच ते पूर्ण प्रकरण आहे की एक्झिबिटच्या नुसार आपल्याला फाईलमध्ये डॉक्युमेंट जोडायचे असतात. आम्हाला मुद्देमाल रिसिप्ट आहे, जर घटनास्थळी पोलीस विटनेस वगैरे कोणी फोटो काढले असतील तर ते फोटो आपल्याला आपल्या फाईलमध्ये मेन्शन करणं इम्पॉर्टंट असतं. त्यानंतरून सर्व तेच आहे की जे ॲक्यूज असतील त्यांचं शिक्षण काय आहे, मीन्स त्यांचा काही क्राईम रेकॉर्ड आहे का वगैरे. सो या सगळ्या गोष्टी ज्या प्रॉसिक्युशनच्या साईडने इम्पॉर्टंट असतात तर त्या मी माझ्या फाईलमध्ये जोडलेल्या आहेच. त्याचबरोबर युक्तिवाद करताना तुम्ही तुमच्या फाईलमध्ये जे फॅक्ट्स आहेत त्याच्या आधारावर जे एक्झिबिट्स दिलेले आहेत त्यानुसार तुम्हाला सगळं प्रूफ्स, पुरावे फाईलमध्ये जोडणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण विदाऊट फाईलमध्ये जर युक्तिवाद व्यवस्थित फॅक्ट्सच्या आधारावर नसेल तर तुमची फाईल किंवा तुमचा युक्तिवाद हा बेसलेस असेल, कारण युक्तिवादावर संपूर्ण फाईल किंवा तुमचं प्रकरण पूर्ण निर्धारित असतं. तर सर्वात आधी युक्तिवाद तुम्ही चांगल्या पद्धतीने जे फॅक्ट्स आहेत, जे एक्झिबिट्स तुम्ही तुमच्या फाईलमध्ये जोडलेले आहेत त्याच्या आधारावर तुम्हाला युक्तिवाद करणं आहे. आणि युक्तिवादाला न्यायाधीशासमोर सिद्ध करण्यासाठी तुम्हाला तुमच्या फाईलला अजून चांगल्या पद्धतीने एक प्रेझेंटेशन म्हणून आणि सिद्ध करण्यासाठी तुम्ही त्या केसच्या रिलेटेड काही सायटेशन, ए I R मीन्स ते जजमेंट तुम्हाला तुमच्या फाईलमध्ये जोडणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण जर तुम्ही जजमेंट किंवा काही सायटेशन जर जोडले नाही तर तुम्ही हे प्रूफ कसं करणार की हा तुमच्या केसमध्ये प्रिव्हियस केसमध्ये असं घडलं होतं आणि त्यानुसार तुम्ही जे आरोपी आहे त्यांना अशी शिक्षा द्या. कारण जर प्रूफ नसेल तर जो कोणी समोर न्यायाधीश आहे तर हा तुमच्यावर बिलीव्ह कसा करेल ना, कारण न्यायालयीन कोणत्याही प्रोसेसमध्ये सर्वात आधी इम्पॉर्टंट असतं की प्रूफ. जर तुमच्याकडे प्रूफ नसेल तर तुमची युक्तिवाद हा बेसलेस असेल. सो तुमच्या युक्तिवादाला जर तुम्हाला प्रूफ करायचं असेल तर जे प्रिव्हियस काही सायटेशन्स असतील, जजमेंट असतील सुप्रीम कोर्टचे, सो ते तुम्ही तुमच्या फाईलमध्ये जोडा, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि ओव्हरऑल तुमची फाईल तुम्ही चार वेळेस नीट वाचा, रीड करा आणि त्या अकॉर्डिंगच तुम्ही आर्ग्युमेंट करायला जेव्हा उभे राहणार, कारण जज कोणत्याही प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला तुमच्या केसशी रिगार्डिंग विचारू शकतात. सो त्यानुसारच तुम्ही प्रिपेअर व्हा. आणि moot court हे जरी एक ट्रायल बेसिसवर असेल तर त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आयुष्यात जेव्हाही तुम्ही लॉ फील्डमध्ये तुमची डिग्री कंप्लीट केल्यानंतर जाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अंडरस्टँडिंग होईल की हा आपण मूट कोर्टची फाईल आपण रेडी केलेली होती आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी कव्हरअप केलेल्या आहेत. तर त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या रिअल लाईफमध्ये जेव्हा तुम्ही केसेस हँडल करणार तर तिथे खूप जास्त हेल्पफुल ठरतील. तर ही आहे माझी मूट कोर्टची फाईल मी रेडी केलेली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जी काही माहिती दिलेली आहे ती तुम्हाला हेल्पफुल ठरेल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र.